नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन एक स्वामी अनुभव घेऊन आलेलो आहोत. अशक्य ही शक्य करतील स्वामी या वाक्याप्रमाणे आजपर्यंत अनेक सेवेकरांना स्वामी अनुभव आलेले आहेत. त्याचपैकी आज आपण एक अनुभव तुमच्याशी शेअर करणार आहोत. एक दिवसीय श्री गुरुचरित्र पारायण श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर गुरुपीठ येथे आलेला एका दादांचा अनुभव आहे. ते दादांचं नाव आहे नितीन नारायण प्रधान. पत्ता मुक्काम पोस्ट अंबे लोहळ, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ते दादा सांगत आहेत की बरेच दिवसांपासून मी एम पी एस सी अंतर्गत येणाऱ्या स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहे, परंतु बरेच रिझल्ट हे थोड्या थोड्या मार्काने गेले होते आणि अडीअडचणी तर पाठलाग सोडतच नव्हत्या. एक काम सुरळीत होत नव्हतं. माझी P S I mains pass होऊन ग्राउंडसाठी निवड झाली. मी आणि माझा मित्र P S I Bharat sir ground करत असताना माझ्या गुडघ्याला इजा झाली व मला चालणेसुद्धा शक्य होत नव्हते. आठशे मीटर पळणे तर दूर, आता असं वाटत होते सर्व संपलं, आता मी ग्राउंड करू शकत नाही. एकदा ग्राउंडला दोन दिवस बाकी होते, पण स्वामी कृपेने पाऊस पडला व माझे ग्राउंड दोन महिने पुढे गेले. या दोन महिन्यामध्ये माझा गुडघा ठीक होऊन मी सुरळीत ग्राउंड दिले व माझी इंटरव्ह्यूसाठी निवड झाली. भरत सर यांचे मोठे बंधू श्री संदीप अण्णा व वहिनी यांच्या सांगण्यावरून मी एप्रिल एक एप्रिल दोन हजार चोवीसला दिंडोरी येथे रात्रसेवा केली व माझ्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी मी प्रश्न स्वरूपात मांडल्या. तेव्हा गुरुमाऊलींनी मला तीन गुरुचरित्र पारायणाची सेवा दिली, पण मी त्यावेळी पारायण केले नाही व मी इंटरव्ह्यूची तयारी करू लागलो व ते करत असताना मला अजून एक अडचण निर्माण झाली. माझ्याकडे एक डॉक्युमेंट नव्हते व मी इंटरव्ह्यू देणे अशक्य झाले. डिस्क्वालिफाय होण्याची भीती निर्माण झाली. शेवटी इंटरव्ह्यूचा दिवस उजाडला व जे होऊ नये तेच झालं व मी इंटरव्ह्यूला डिस्क्वालिफाय झालो. पण स्वामींवर पूर्ण विश्वास असल्याने मी इंटरव्ह्यू हॉल सोडला नाही व शेवटी असं काही घडलं की गव्हर्मेंट जी आर असल्याचं समजलं व माझा इंटरव्ह्यू देण्याचा मार्ग मोकळा झाला व दोन हजार एकवीस बॅचचा सगळ्यात शेवटचा इंटरव्ह्यू माझा झाला.
डिस्क्वालिफायचा क्वालिफाय झालो. खरंच म्हणतात ना, अशक्यही शक्य करतील स्वामी, या वाक्याची अनुभूती त्या दादांना मिळाली. दहा एप्रिल दोन हजार चोवीस स्वामींचा प्रगट दिन होता. त्याच दिवशी आमची पी एस आयची जनरल मेरिट लिस्ट लागली होती व मला दोनशे ब्याण्णव पॉईंट पन्नास मार्क मिळाले व वेटिंगला पडलो व वेटिंग लिस्टची प्रोसेस पूर्ण करू लागलो. सेकंड वेटिंग लिस्टमध्ये आम्ही चौदा जण होतो, पण वेटिंग लिस्ट बारा मुलांची लागली व माझे स्वप्न पुन्हा अधुरे राहिले. मी आता पूर्णपणे तुटलो होतो. आता स्वामींशिवाय पर्याय नाही याची जाणीव माझी ताई व संदीप अण्णा यांनी करून दिली व राहिलेले तीन गुरुचरित्र पारायण पूर्ण करण्याची आठवण करून दिली. मी पहिले गुरुचरित्र पारायण केले. त्या दिवशी माझ्या पुढच्या एक ई डब्ल्यू एस मुलाचा रिझल्ट लागला व मी फर्स्ट वेटिंगला आलो. दुसऱ्या गुरुचरित्र पारायण करून मी घरी आलो तेव्हा समजले की एका ई डब्ल्यू एस मुलाने स्वतःहून शपथपत्र लिहून दिले की पी एस आय पद घेणार नाही म्हणून. माझ्या पुढच्या उमेदवाराचा विचार केला जावा व परत माझ्या अशा आशा पल्लवित झाल्या. पण माझ्या पुढच्या पी एस आय ॲड दोन हजार बावीसचा जर फायनल रिझल्ट लागला तर माझी दोन हजार एकवीसची वेटिंग लागणार नव्हती. त्यामुळे मला प्रोसेस खूप फास्ट करावी लागणार होती. ज्या प्रोसेसला आम्हाला दीड महिना लागणार होता ती प्रोसेस माझी फक्त चार दिवसात पूर्ण झाली. याला कारणही तसेच होते. स्वामी कृपेने मला मंत्रालयात मदत करण्यासाठी एक स्वामी सेवेकरीच होते. असं वाटत होतं की स्वामींनीच मला त्यांच्याकडे पाठवले होते. शेवटी दहा जानेवारी रोजी माझी फाईल आयोगात गेली आणि योगायोग असा झाला की त्याच दिवशी पी एस आय दोन हजार बावीसचा फायनल रिझल्ट लागला. इथे एक दिवस जरी उशीर झाला असता तर माझा रिझल्ट लागला नसता. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी माझा पी एस आयचा रिझल्ट आला व सर्वप्रथम मी स्वामींचरणी डोके ठेवले. आनंदाश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी मी स्वामींकडे बघू लागलो. आता सर्व काही आठवू लागले. जिथे सर्व काही संपले असताना स्वामींनी मला सर्व अडचणीतून मार्ग काढत काढत हे यश प्रदान केले होते. माझ्यासाठी अशक्यही शक्य करतील स्वामी हे वाक्य पुरेपूर खरे ठरले होते. यासाठी स्वामींवर अढळ विश्वास ठेवा. स्वामी तो विश्वास शंभर टक्के सार्थ ठरवतील.
तर आजचा स्वामी अनुभव तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हालाही असेच अनुभव शेअर करायचे असेल तर पुढे दिलेल्या नंबरवर तुम्ही देखील तुमचे स्वामी अनुभव शेअर करू शकतात. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.